नमस्कार मित्रांनो, आज आपण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजना दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीस या महत्त्वपूर्ण शैक्षणिक योजनेची सविस्तर माहिती घेणार आहोत. विशेषतः सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी जाहीर झालेल्या शासन निर्णयातील GR बदल आणि अद्ययावत माहितीवर आपण चर्चा करू. Swadhar Yojana स्वाधार योजना दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीस भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजना सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागामार्फत चालणारी फक्त अनुसूचित जाती व नवबौद्ध प्रवर्गातील विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी अर्थसहाय्य करते. सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागातील मागासवर्गीय शासकीय वसतिगृहात रीतसर अर्ज करूनही प्रवेश न मिळालेल्या अनुसूचित जाती व नवबौद्ध प्रवर्गातील इयत्ता अकरावी, बारावी तसेच इयत्ता बारावी नंतरच्या व्यावसायिक तसेच बिगर व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी प्रवेश मिळालेल्या विद्यार्थ्यांना पुढील शिक्षण घेता यावे म्हणून निवास, भोजन, शैक्षणिक साहित्य व इतर आवश्यक सोयी सुविधा स्वतः उपलब्ध करून घेण्यासाठी आवश्यक ती लागणारी रक्कम विद्यार्थ्यांना त्यांच्या आधार संलग्न बँक खात्यात डी बी टी जमा करण्याकरिता शासनाने सहा जानेवारी दोन हजार सतराच्या शासन निर्णयान्वये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजना सुरू केलेली आहे. Swadhar Yojana स्वाधार योजना दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीस भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजनाची मूलभूत पात्रता पाहूया. विद्यार्थी हा महाराष्ट्र राज्याचा रहिवाशी असणे बंधनकारक असेल. अर्जदार विद्यार्थी हा अनुसूचित जाती व नवबौद्ध प्रवर्गातील असावा. अर्जदार विद्यार्थी याने जात प्रमाणपत्र सादर करणे बंधनकारक असेल. विद्यार्थीच्या पालकाचे वार्षिक उत्पन्न दोन पूर्णांक पन्नास शतांश लाखापेक्षा जास्त नसावे. सदर योजनेसाठी सामाजिक न्याय विभागाच्या शासकीय वसतिगृह प्रवेशासाठी रीतसर अर्ज केलेला परंतु वसतिगृह प्रवेश क्षमतेचा अभावी प्रवेश न मिळालेलेच विद्यार्थी या योजनेस पात्र असतील. सदर योजनेद्वारे शासकीय वसतिगृह प्रवेशासाठी अर्ज सादर करताना अर्जदार विद्यार्थी याने स्वाधार योजनेचा पर्याय नमूद करणे बंधनकारक राहील. अर्जदार विद्यार्थी हा प्रवेश घेतलेली शैक्षणिक संस्था ज्या महानगरपालिकेच्या, शहराच्या, तालुक्याच्या ठिकाणी आहे, अशा शहरातील तसेच तालुक्यातील अर्जदार विद्यार्थी हा रहिवाशी नसावा.
अर्जदार विद्यार्थीचे बँक खाते राष्ट्रीयकृत बँकेत असणे आणि ते आधार लिंक असणे बंधनकारक असेल. अनुसूचित जाती व नवबौद्ध प्रवर्गातील तृतीयपंथी ट्रान्सजेंडर पात्र असेल. वसतिगृह प्रवेशासाठी अर्जदार विद्यार्थीची गुणवत्तेनुसार प्रथमतः निवड करण्यात येईल व त्यानंतर गुणानुक्रमे स्वाधार योजनेचा लाभ लागू होईल. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजनाचे शैक्षणिक निकष. अर्जदार विद्यार्थी इयत्ता अकरावी, बारावी आणि त्यानंतरचे उच्च शिक्षण घेत असावा. शासकीय वसतिगृहामध्ये प्रवेशास पात्र असलेला विद्यार्थी स्वाधार योजनेस पात्र असेल. अर्जदार विद्यार्थी याने ज्या शिक्षण संस्थेत किंवा महाविद्यालयात प्रवेश घेतला आहे ती ज्या महानगरपालिका, नगरपालिका, शहर, तालुका यातील रहिवाशी नसावा. परंतु महानगरपालिकेच्या हद्दीपासून शून्य पाच कि मी परिसरातील महाविद्यालय किंवा शिक्षण संस्थेत शिकत असलेले विद्यार्थीसुद्धा या योजनेच्या लाभास पात्र असतील. स्वाधार योजनेसाठी अर्ज करताना विद्यार्थी ज्या इयत्तेत शिक्षण घेत आहे त्याच्या मागच्या वर्षात त्यास किमान पन्नास टक्के गुण असणे बंधनकारक असेल. जर विद्यार्थी याने एका शाखेची पदवी किंवा पदव्युत्तर अभ्यासक्रमासाठी सदर योजनेचा लाभ घेतला तर पुन्हा इतर शाखेची पदवी किंवा पदव्युत्तर शिक्षणासाठी प्रवेश घेतला तर त्यास या योजनेचा लाभ मिळणार नाही. बिगर व्यावसायिक पदवीनंतर व्यावसायिक पदव्युत्तरला लाभ मिळेल. उदा. बी ए नंतर एल एल बी किंवा बी एड किंवा एम बी ए. दिव्यांग विद्यार्थींना सदर योजनेत तीन टक्के आरक्षण आहे, परंतु त्यास जिल्हा शल्य चिकित्सक याचे चाळीस टक्के पेक्षा जास्त अपंगत्व असल्याचे प्रमाणपत्र बंधनकारक असेल आणि दिव्यांग विद्यार्थीसाठी गुणवत्तेची टक्केवारी चाळीस टक्के इतकी असेल. त्यांच्यासाठी त्यांची स्वतंत्र गुणवत्ता यादी तयार करण्यात येईल. सदर योजनेंतर्गत तीस टक्के महिलांसाठी समांतर आरक्षण असेल. स्वाधार योजनेंतर्गत निवड झालेले विद्यार्थी यांनी ज्या संबंधित अभ्यासक्रमासाठी प्रवेश घेत अभ्यासक्रमाच्या परीक्षेत पास होणे बंधनकारक असेल. सदर योजनेसाठी पात्र असलेल्या विद्यार्थींना पदवी, पदव्युत्तर पदवी पूर्ण करताना ए टी के टी मिळाली तर फक्त एकदाच अटीतून सूट मिळेल, परंतु जर सदर विद्यार्थीस दुसऱ्या वेळी ए टी के टी मिळाली तर तो योजनेसाठी पुढील लाभास अपात्र असेल.
महाविद्यालयातील उपस्थिती किमान पंचाहत्तर टक्के असणे गरजेचे आहे. स्वाधार योजना दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीस योजनेसाठी अर्जदारास खालील महत्त्वपूर्ण निकषाची पूर्तता करणे अनिवार्य आहे. स्वाधार योजनेचा लाभ दहावी नंतरचे उच्च शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यास लागू असेल. एका विद्यार्थीस जास्तीत जास्त सात वर्ष सदर योजनेचा लाभ घेता येईल. तर व्यावसायिक अभ्यासक्रमसाठी एका विद्यार्थीस जास्तीत जास्त आठ वर्ष या योजनेचा लाभ घेता येईल. परंतु लाभ घेताना विद्यार्थी वयोमर्यादा कमाल तीस वर्ष इतकी आहे. जर काही विद्यार्थी यांचा शिक्षणात खंड असेल आणि त्यानंतर तो शिक्षण घेण्यासाठी योजनेचा लाभ घेत असेल तर तो या योजनेस पात्र असेल. परंतु तो खंड दोन वर्षापेक्षा जास्त नसावा आणि त्याबरोबर निश्चित केलेल्या वयोमर्यादापेक्षा जास्त नसावा. विद्यार्थी हा कोणत्याही प्रकारची नोकरी किंवा व्यवसाय करणारा नसावा. विद्यार्थी याने प्रत्येक सत्र परीक्षेचा निकाल पंधरा दिवसांच्या आत संबंधित गृहपालाला सादर करणे बंधनकारक आहे. विद्यार्थी याने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजना किंवा विद्यावेतन योजना या योजनांपैकी एकाच योजनेचा लाभ घेता येईल. जर एकच विद्यार्थी हा एकाच कालावधीत एक पेक्षा अधिक योजनेचा लाभ घेत असेल तर संबंधित विद्यार्थी फौजदारी गुन्ह्यास पात्र राहील आणि त्याने जो आर्थिक लाभ घेतलेला असेल ती रक्कम बारा टक्के व्याजासह वसूल केली जाईल. स्वाधार योजना दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीस योजनेचा लाभ मिळवण्यासाठी लागणारी कागदपत्रे. स्थानिक रहिवाशी नसून तो भाड्याने राहत असलेबाबत प्रतिज्ञापत्र तेही नोटरी करून व भाडेकरारनामा. स्वयंघोषणापत्र. कोणत्याही शासकीय वसतिगृहात प्रवेश नसल्याबाबतचे प्रमाणपत्र. महाविद्यालयात प्रवेश घेतल्याचा पुरावा. ओळखपत्र पुरावा. बँक खाते तपशील. स्वाधार योजना दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीस अनुदान रक्कम किती आणि कशा स्वरूपात दिली जाते? स्वाधार योजना दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीस सदर योजनेतील पात्र लाभार्थी विद्यार्थी यांना भोजन, निवास, शैक्षणिक साहित्य, निर्वाह भत्ता व इतर आवश्यक सोयी सुविधा उपलब्ध करून घेण्यासाठी या योजनेच्या माध्यमातून रक्कम संबंधित विद्यार्थीच्या आधार संलग्न बँक खात्यात थेट जमा केली जाते.
स्वाधार योजना दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीस अर्ज प्रक्रिया. दरवर्षी जून महिन्यात वसतिगृह प्रवेश प्रक्रिया सुरू होते. तेव्हाच विद्यार्थी यांनी वसतिगृह व स्वाधार योजनेसाठी अर्ज सादर करावा. अर्ज ऑनलाईन आणि ऑफलाईन या दोन्ही पद्धतीने करता येतो. ऑनलाईन अर्ज करताना पोर्टलवरून अर्ज करावा. ऑनलाईन पोर्टल कार्यान्वित नसेल तर गृहपाल, जिल्ह्याचे सहाय्यक आयुक्त, samajkalyan यांच्याकडे यांना ऑफलाईन अर्ज करावा. अर्ज भरण्याची मुदत ही दरवर्षी जास्तीत जास्त नोव्हेंबर तीस पर्यंत असते. मात्र ज्या विद्यार्थीचा निकाल उशिरा लागल्याने महाविद्यालयातील प्रवेश उशिरा झाल्यास अशा विद्यार्थ्यांना प्रवेशानंतर एका महिन्याच्या आत स्वाधार योजनेसाठी अर्ज करता येईल. अर्जदाराने सादर केलेली कागदपत्रे व माहिती यांची आवश्यकतेनुसार पडताळणी करण्याचे अधिकार गृहपाल, जिल्ह्याचे सहाय्यक आयुक्त, samajkalyan यांच्याकडे असतील. महाराष्ट्र शासनाच्या वेबसाईटवरती जाऊन माहिती घेऊ शकतात. योजनेवर नियंत्रण कोणाचे असेल? भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजना या योजनेवर संनियंत्रण हे जिल्ह्याचे सहाय्यक आयुक्त, samajkalyan तसेच गृहपाल यांचे असेल. स्वाधार योजना दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीस सदर योजनेतील पात्र लाभार्थी विद्यार्थी यांना भोजन, निवास, शैक्षणिक साहित्य, निर्वाह भत्ता व इतर आवश्यक सोयी सुविधा उपलब्ध करून घेण्यासाठी या योजनेच्या माध्यमातून रक्कम ही स्तरानुसार साठ हजार, एकावन्न हजार, त्रेचाळीस हजार किंवा अडतीस हजार रुपये यापैकी जो विद्यार्थी तालुका, जिल्हा, महानगरपालिकेच्या का नगरपालिकेच्या नेमका कोणत्या स्तरावर शिकत आहे त्यानुसार संबंधित विद्यार्थीच्या आधार संलग्न बँक खात्यात थेट जमा केली जाते. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण योजनेचे स्वरूप, पात्रता काय लागते, शैक्षणिक निकष काय आहेत, रक्कम किती अदा केली जाते तसेच त्यासाठी कागदपत्रे कोणती लागतात, अर्ज कुठे आणि कसा करावा इत्यादी बाबत सविस्तर माहिती आपण पाहिली आहे. संबंधित माहिती सर्व आपल्या मित्र परिवाराबरोबर शेअर करावी आणि सदर योजनेचा जास्तीत जास्त लाभ मिळवून देण्यासाठी प्रयत्न करावा. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजना ही विद्यार्थ्यांसाठी एक सुवर्णसंधी आहे. या योजनेचा लाभ घेऊन आपल्या शैक्षणिक स्वप्नांना पंख द्या. अर्ज करण्याची अंतिम तारीख लक्षात ठेवा आणि वेळेत अर्ज करा. धन्यवाद.